नमस्कार, आज आपण देशपांडे स्टँडच्या जवळच या ठिकाणी भाजी मंडई आहे आणि नगरपालिकेच्या अतिरेखेमध्ये हा एरिया येतो. हे देशपांडे स्टँडच्या खालचा नेहरू चौकामध्ये जाणारा रोड आहे. हा रोड एवढा खराब झाला आहे की वाहनं उतारानं जात असताना शंभर टक्के खड्ड्यात जाऊ शकतात आणि खड्ड्यात हे वाहने गेल्यामुळे निश्चितच अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढी परिस्थिती बिकट या देशपांडे स्टँडच्या उताराच्या रोडची झालेली आहे. आपण हा खाल्ला भाग दाखवूया. हा रोड एवढा खराब झाला आहे की या रोडच्या खड्ड्यामुळे निश्चितच अपघात घडू शकतो. नगरपालिकेचं या रोडकड दुर्लक्ष आहे. येणारे जाणारे बघा कसे येतात माणूस, कशी येते गाडी या खड्ड्यातून, या खड्ड्यातून, हे खड्ड्यातून बघा काय परिस्थिती आहे. या खड्ड्याकडे दुर्लक्ष नगरपालिकेचं आणि खरं म्हटलं तर नगरपालिकेच्या सीईओ मॅडम हे निष्क्रिय आहेत. या रोडकड का लक्ष देत नाहीत हा अजून प्रश्न प्रश्नच राहिलेला आहे. जनतेच्या माध्यमातून हा कर टॅक्स जमा केलेला पैसा जातो कुठं आणि नगरपालिका सुखसोयी का देत नाहीत असा प्रश्न आहे. गायकवाड या इकडं, काय तुमच्या भागातला रोड कसा आहे, किती सुंदर आहे रोड ही. आ कधी देणार आहेत तुम्ही, कधी करणार आहेत? या महाराज, काय ही रोडची कंडिशन? तुम्ही नगरसेवक होता या ठिकाणचे. आज प्रशासन आहे आणि प्रशासन असताना आज दोन वर्षे प्रशासन आहे, ही रोड तुमच्या भागातला आहे, काय सांगाल याच्यावर?
या गेल्या पाच वर्षात वेळोवेळी या प्रशासनाला या रोडसाठी डी पी टी सी अंतर्गत निधीची तरतूद करण्याची विनंती अ, पहिले एकूण अ, म-
हा
आघाडीचं काय शासन असताना गडाख साहेब पालकमंत्री होते त्यावेळेस पण याची या प्रस्ताव दाखल केला होता आणि यावेळेस तानाजीराव सावंत पालकमंत्री असताना सुद्धा या रस्त्याचा प्रस्ताव दाखल केलेला आहे, पण निधी मंजूर करत नाहीत.
किती दिवस झाले प्रस्ताव दाखल करून?
प्रस्ताव दाखल करून कमीत कमी पाच वर्षापासून याचा पाठपुरावा चालू आहे.
मग पाच पाच वर्षे जर या रोडचं काम होत नसेल तर ह्या या लोकांनी कसं ये जा करायचंय? आणि नगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या शहरातल्या लोकांनी का टॅक्स भरायचा, कशासाठी टॅक्स भरायचा? तुम्ही कधी आवाज उठवला का नगरपालिकेमधून?
भरपूर वेळेस या रोडसाठी आंदोलन केलं.
मग तुम्ही पाच वर्ष नगरसेवक होता, नगरसेवक असताना आवाज उठवला तरीही काम झालं नाही आणि प्रशासन असताना तरीही काम होत नाही.
हा, तरीही काम झालं नाही. हा, या
मग नगरपालिकेच्या नगरसेवकाला का निवडून द्यावं असा प्रश्न जनतेच्या मनात येत नाही का?
बरोबर आहे ना, यायला पाहिजे. पण या वेळेस प्रशासन या वेळेस पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की हा जो रोड आहे देशपांडे स्टँड ते नेहरू चौक यासाठी आम्ही डीपीडीसी अंतर्गत निधी मंजूर करून देऊ.
बरं, आता काय करणार? आज तुम्ही जरी नगरसेवक नसाल बरं का, प्रशासन आहे पण नगरसेवक होतात, तुम्हाला नगरपालिकेतल्या बरेच खचके खोचके माहित आहेत.
हा हा
मग या जनतेसाठी मला सांगा, इथं एवढं घाणीचं साम्राज्य आहे, इथं फळं विकले जाते, सकाळी तर फुल गर्दी असते, मग एवढ्या गर्दीतल्या घाणीतल्या साम्राज्याचा जे माल आहे, भाजीपाला वगैरे आपल्याला दररोज लागतो, ते ते घाणीच्या साम्राज्यातलाच माल खायला मिळतो ना.
हो बरोबर. हा हा बरोबर आहे.
मग इथली स्वच्छता कोणी करायची?
नगर प्रशासनानं काय केले पाहिजे, पण त्या नगर प्रशासनाचा कुठं नेमकं कुठं घोडं अडतंय हेच कळत नाही.
काय नाव आहे तुमचं? नाव काय सांगा?
माझं नाव गणेश आसलेकर.
हे गणेश आसलेकर आहेत, नगरपालिकेला नगरसेवक होते. तुम्ही स्वतः का मॅडम होत्या? तर मॅडम होत्या यांच्या नगरसेविका. त्यांनी पाच वर्ष पाठपुरावा केला असं सांगतात आणि पाच पाच वर्ष पाठपुरावा करून सुद्धा फड मॅडम शहराचा विकास करीत नाहीत. मला प्रश्न पडतो की महाराष्ट्र सरकारने असले निष्क्रिय माणसं, शिव मॅडम सारख्या निष्क्रिय अधिकाऱ्याला या ठिकाणी ठेवलंच का, असा एक प्रश्न आहे. जशा या उस्मानाबाद शहरामध्ये आल्या तशा या शहराकडे दुर्लक्ष करणाऱ्या फड मॅडम आहेत. या फड मॅडमला महाराष्ट्र सरकारनं तात्काळ या ठिकाणाहून त्यांची हकालपट्टी करावी आणि उस्मानाबाद शहर स्वच्छ शहर, आरोग्य चांगलं करण्यासाठी एक चांगला अधिकारी उस्मानाबादच्या धाराशिवच्या आताच्या धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये बोलवावा आणि त्याची नेमणूक करावी आणि फड मॅडमला या ठिकाणची या ठिकाणाहून हकालपट्टी करावी, अशीच आता जनतेची मागणी आहे. जागे व्हा, जागे व्हा, मोर्चे काढा, आंदोलन छेडा, नगरपालिकेला धारेवर धरा, यांना मूलभूत अधिकारातले सगळ्याची सगळ्या सोयी मिळवून घ्या. जनतेनो जाग व्हा, जाग व्हा, जाग व्हा. मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक. या खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद. आपण आज उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये हा जो रोड आहे हा सिव्हिलला जाणारा रोड आहे आणि या सिव्हिलला जाणाऱ्या रोडमध्ये हे खड्डे आहेत आणि या खड्ड्यातच आता ही गाडी आहे. म्हणजे प्रत्येक माणसाला या रोडवरून जात असताना किती त्रास होतो हे आपण विचारूया. काय मत आहे? काय मत आहे? गाडीवाले बोला, बोला बोला असं.
अ, ह्या रोडने जाताना आणि हा शासकीय अ, रुग्णालयाचा व मेडिकल कॉलेज रोड असल्यामुळे आम्हाला इथून येता जाता रहदारी करताना इथं फार त्रास होतो.
बर, हा,
इथं खड्डे आणि ट्रॉफिक आणि जे इथं अतिक्रमणची जागा जी आहेत त्या रोडच्या, त्या शासनाने हटव्यात अशी आमची विनंती आहे.
बर. हे या भागामध्ये रोडमुळं आणि या खड्ड्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास या रहदारी करणाऱ्या लोकांना होत आहे. अशा पद्धतीने ये जा करणारे गाडीचे ड्रायव्हर या त्रासाला सामोरे जात आहेत. काय वाटतंय गाडीच्या बाबतीमध्ये? काय मत आहे बाबा नगरपालिकेच्या बाबतीमध्ये?
त्रास आहे लोकांना जाणं येण्यासाठी.
हा,
असं काय नगरपालिका दुर्लक्ष करते अशा कामाला.
नगरपालिका दुर्लक्ष करते तरी सुद्धा आपल्या उस्मानाबाद शहराचे माणसं आंधळे झालेत, आंधळे.
हो, फायनल झाले मग.
कारण यांनी डोळे झाकून त्यांना कर टॅक्स भरतात.
बरोबर आहे.
हे रोडचा दुरुस्ती करणं हे नगरपालिकेचं काम आहे, कारण प्रत्येक माणसाच्या खिशातला पैसा नगरपालिका खाण्याचं काम करते.
हो, फक्त नगरपालिकेत लोक खाते ती.
हे हे मोठं वाहन आहे बघा, हे मोठं वाहन आहे, हे खड्ड्यात बघा, खड्ड्यात या वाहनाला या वाहनाला या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना किती त्रास होतोय हे आपल्याला दिसतंय. तुम्ही इथं आहेत का? हा, असे या, असे या, असे या. काय बाबा त्रास आहे काय? हे जी रोड आहे हे रोड अशा पद्धतीने आहे. काय सांगाल तुम्ही नगरपालिके?
दिवसा कसं आहे, दिवसा तर खड्डे दिसायला लागलेत, पण पाऊस जर पडला तर गुडघ्या इतकं पाणी इथं थांबतंय, तर एखादा माणूस पडण्याची शक्यता आहे खड्ड्यामध्ये, त्याला खड्डा दिसणार नाही ना पाणी भरल्यावर.
बर, हा, बर बर. असं असं झालंय का तुमच्या देखील?
झालाय ना देखील दररोज येतो ना माझ्या घर पुढे जायचं राहायला.
हा हा.
नगरपालिका प्रशासन पूर्ण फालतू आहे, कामच करणार गेली काय.
मग तुम्ही कर टॅक्स कसं भरता?
फक्त भोंगळ कार्यक्रम चालू आहे. भरावंच लागतं, घरी येते त्यांचे आमच्या नावाची चिठ्ठी लावतात, बॅनर लावतात, पैसे भरले भरले नाही, टॅक्स भरला नाही, हे भरलं नाही.
हा, मग या टॅक्सच्या मधल्या बदल्यामध्ये ही सुखसोयी त्यांना देणं बंधनकारक आहे, हे माहित आहे का तुम्हाला?
देनो आता काय करा, आंदोलन करावं लागेल सीओ पाशी जाऊन.
नाही नाही, हे माहित आहे का तुम्हाला? या पैशाच्या उस्मानाबाद शहरामध्ये हे ताजमहाल थिएटरच्या जवळचा भाग आहे, पूल आहे पूल, आणि हा जो रोड आहे हा रोड सिव्हिल हॉस्पिटलकडे जाणारा रहदारीचा रोड आहे. या रोडची व्यथा अशी झाली, तुम्ही काय सांगाल याच्या बाबतीमध्ये?
या रोडवर बघा कसे मोठे मोठे खड्डे झाले. इथं मी कंटिन्यू जाणं येणं असतंय माझं. जर पाऊस इथं जर पडला अक्षरशः पाणी पूर्ण जमा होतो आणि खड्डेची आपल्याला खड्डे बिलकुल दिसणार नाही,
तर पाऊस पडला की या ठिकाणी खड्डे भरून जातात आणि पाण्यामुळं येणाऱ्या लोकांना, रहदारी करणाऱ्या लोकांना हे दिसत नाही, त्याच्यामुळं अपघात होणं निश्चित शंभर टक्के अपघात होऊ शकतोय.
भरून जातात, दिसत नाही. अपघात होणे शंभर टक्के अपघात होणार, गाडीवर माणूस पडणार.
या ठिकाणी अचानक जात असताना दादा, या ठिकाणी अचानक दादा जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष दुधगावकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. दादा काय सांगाल याविषयी?
मी या विषयावर आपल्याला सगळ्या म्हणजे या शहरातल्या सगळ्या विषयाविषयी येत्या दोन चार दिवसामध्ये सविस्तर बोलणार आहे.
पण तुम्ही आता ह्या रोडवर आला, तुम्हाला कशी परिस्थिती वाटते?
मी या रोडवर आलो, मी फक्त या शहरातल्या लोकांच्या संयमाला नमस्कार करतो की लोक इतके सहनशील आहेत, या शहरातले लोक एवढे सहनशील आहेत.
हा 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 पण दादा ही सगळे लोक कर टॅक्स भरतात नगरपालिकेला, तरी सुद्धा इथल्या वसुधा फड मॅडम याच्याकडे दुर्लक्ष करतात. मी मागल्या पंधरा दिवसापासून पूर्ण शहरातल्या रोडचे खड्डे दाखवतोय, नाल्या दाखवतोय, स्वच्छ नाही, सफाई नाही, आरोग्य धोक्यात चाललंय, गोरगरीब माणसं मरायला लागलेत आणि ही बाग मॅडम रस्त्या गपचूप बसल्यात, ते गेंड्याच्या कातड्यासारखा प्रकार झालाय. काय म्हणाले याच्यावर?
मी शहरवासियांच्या वतीनं येत्या दोन चार दिवसामध्ये यावर सविस्तर प्रतिक्रिया देणार आहे. हा तुम्ही सांगितलेला शहराचा रोडचाच विषय नाही, या शहरातल्या पाण्याचा विषय आहे, या शहरातल्या लाईटचा विषय आहे, या शहरातल्या स्वच्छतेचा विषय आहे.
चला ठीक आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संजयजी दुधगावकर म्हणतात की या विषयावर मी पर्सनल बाईट देणार आहे आणि शहराचा विकास, जिल्ह्याचा विकास हे निष्क्रिय असणाऱ्या अधिकाऱ्याच्या विषयी मी या विषयावर बोलणार आहे. तर आपण पाहूया ह्या पुढच्या भागामध्ये हे रोड आपण दाखवतो. हे टमटम येते, महाराज नावाचं टमटम कसं आदळते बघा. ही परिस्थिती. काय म्हणाल, काय म्हणाल या खड्ड्यातून? ओ खड्डे, रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत?
काय खड्डे लय बेजार झाले,
कुठे आहे मग रस्ता? रस्ता कुठे आहे?
खड्ड्यात रस्ता.
हे आमदार लोक, आमदाराला माहिती, सगळे आमदार आमदार खासदार ह्या दोघांना माहित नाही.
आमदाराला खासदाराला नका. अरे इथं नगरपालिकेला या अंतर्गत नगरपालिकेची आई.
नाही, पण त्यांचे लक्ष पाहिजे ना त्यांच्याकडे.
बर बर बर. हे हे येता येता जाता या ठिकाणी प्रत्येक माणूस परेशान आहे.
हे रोड एवढे नादुरुस्त झालेले आहेत की हा पूल आहे, पूल हा पूल आहे ताजमहाल थिएटरच्या बाजूला. हे गाड्या त्या खड्ड्यामध्ये जात असताना वास्तव चित्र दिसत आहे. हा पूल हे ताजमहाल थिएटरच्या पाठीमागचा भोगावती नदीचा पूल आहे. या पुलावर सुद्धा एवढे मोठमोठे खड्डे आहेत. आपण ते खड्डे दाखवूया. हा खड्डा फार मोठा समोर दिसत आहे. आता शहराचा विकास होत आहे, हा खोटा इतिहास आपण जनतेला दाखवत आहोत. नगरपालिका जाणीवपूर्वक या खड्ड्याकडे दुर्लक्ष करत आहे. हा बघा रोड, हा रोड आहे सिव्हिल हॉस्पिटलला जाणारा मुख्य रोड आहे आणि हे अंतर्गत रस्त्यामध्ये येतो, नगरपालिकेच्या हद्दीत येतो. या रोडकड नगरपालिकेच्या सीओ वसुधा फड मॅडम लक्ष देतील का हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी असेच व्हिडिओ आज पंधरा दिवस झाले शहरामध्ये करतोय आणि जनतेला जो त्रास आहे तो त्रास प्रशासनाच्या पुढे मांडतोय. अद्याप न्याय मिळाला नाही. काही ठिकाणी फक्त सफाया झाल्या आणि साफसफाई झाली, पण रोडचे खड्डे अजून चांगले झालेले नाहीत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका सीओ या रोडकड या खड्ड्याकड कशा पद्धतीने लक्ष देतात ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.